नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या क्रिकेट खेळाडूला प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, वैभव सूर्यवंशी असं त्यांचं नाव आहे. या क्रिकेट खेळाडूला प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेमध्ये सामील होणारी कोणती विमान कंपनी पाचवी भारतीय विमान कंपनी बनलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अकासा एअर. मला कमेंट करून सांगा अकासा एअर नेमकी कोणाची आहे, याचे ओनर कोण आहेत? बरोबर, दोन हजार वीस मध्ये स्थापन झालेली ही अकासा एअरलाईन आहे, जे की आता आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटना म्हणजेच काय I A T A, International Air Transport Association, बरोबर, तर या संघटनेचे ती आता सदस्य विमान कंपनी बनली आहे. हे जे काय आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटना आहे, जगभरातील तीनशे साठहून अधिक विमान कंपन्यांचे प्रतिनिधित्व करतं आणि जागतिक हवाई वाहतुकीच्या ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त वाहतूक या ठिकाणी हँडल करतं. बरोबर, हा झाला प्रश्न क्रमांक पहिला, योग्य उत्तर आहे अकासा एअरलाईन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, तिल सकरात किंवा दहीचुरा नावाचा एक सण असतो, फेस्टिवल असतो, तो अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याच्या अंतर्गत जसं महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांत असते, तर याच नावाने तिल सकरात किंवा दहीचुरा नावाचा या ठिकाणी सण बिहारमध्ये साजरा करत असतात. ठीक आहे, काय असतं, वेगवेगळ्या राज्यामध्ये ही जी काही संक्रांती आहे ती या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने साजरी करत असतात. जसं की उत्तर प्रदेश गुजरातमध्ये उत्तरायण किंवा किचेरी नावाने, ओडिसामध्ये मकर चौला नावाने, बिहारमध्ये तिल सकरात किंवा दहीचुरा नावाने, केरळमध्ये मकर विलाक्कू नावाने, कर्नाटकमध्ये सुग्गी नावाने, तमिळनाडूमध्ये पोंगल नावाने, महाराष्ट्र गोव्यामध्ये मकर संक्रांत किंवा माघी संक्रांत नावाने, हिमाचल प्रदेशमध्ये मघा साजी नावाने, आसाममध्ये माघ बिहू किंवा भोगाली बिहू या नावाने साजरी केली जाते, तर पश्चिम बंगालमध्ये पौष संक्रांती या नावाने या ठिकाणी साजरी करत असतात. हे प्रश्न ना ऑलरेडी एक्झामला विचारण्यात आलेले आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील पहिले क्रॉनिक किडनी डिसीज ज्याला आपण बोलतो सी के डी, बरोबर, क्रॉनिक किडनी डिसीज रजिस्ट्री होणारे किंवा रजिस्ट्री कोणते राज्य सुरू करणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, भारतातील पहिलं सी के डी रजिस्ट्री कोणतं सरकार सुरू करणार आहे? तर ओडिसा राज्य सरकार. ज्याच्या मागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या, राज्याच्या क्रॉनिक किडनी डिसीजच्या प्रसाराबद्दल अचूक डेटा मिळवणे, सार्वजनिक आरोग्य योजना विकसित करणे आणि रोगाचे व्यवस्थापन सुधारणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. सीकेडीचा फुल फॉर्म आहे क्रॉनिक किडनी डिसीज आणि रजिस्ट्री कोणतं राज्य सुरू करणार आहे? ओडिसा राज्य. प्रथम घटना आहे, तर बाकीच्या ज्या काही प्रथम घटना आहेत त्याच्यावरती लगेच चर्चा करूया. लिहून घ्या, I S O प्रमाणपत्र मिळणारे भारतातील पहिले राज्य शिक्षण मंडळ बिहारचं, पहिले पूर्णपणे कागदविरहित जिल्हा न्यायालय कालपेट्टा न्यायिक जिल्हा न्यायालय, भारतातील पहिला बायो हॅप्पी जिल्हा केई पनेओर कुठे आहे तर अरुणाचल प्रदेशमध्ये, पहिले पाय असलेले मोबाईल मॅन्युप्युलेटर ज्याचं नाव आहे स्कॉर्प विकसित केला आहे I I T कानपूरने, पहिली सौर ऊर्जेवर चालणारी ए टी एम व्हॅन त्रिपुरा ग्रामीण बँकेने लॉन्च केली, समुराई मार्शल आर्ट्स सन्मान मिळवणारे पहिले भारतीय पवन कल्याण, राजस्थान राज्यातील पहिली सेंद्रिय पंचायतचं नाव बामनवास कंकर आणि भारतातील पहिले क्रॉनिक किडनी डिसीज रजिस्ट्री सुरू करणारे राज्य ओडिसा राज्य. ठीक आहे, हे जे काही प्रथम घटना असतात अशा वेगवेगळ्या प्रथम घटना आपण जी काही जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीस ची पूर्ण वर्षभराची पीडीएफ आहेत याच्यामध्ये ऑलरेडी या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ही पीडीएफ अत्यंत महत्त्वाची आहे. पीडीएफ फक्त नव्याण्णव रुपयाची आहे, परंतु या नव्याण्णव मध्ये बरेच प्रश्न तुम्हाला एक्झामला बघायला मिळणार आहेत, बरोबर. नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या व्हॉट्सअप नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्हाला पीडीएफ दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, प्रगती नावाचे एक प्लॅटफॉर्म आहे, या प्लॅटफॉर्मचा प्रायमरी एम काय आहे, प्राथमिक उद्देश काय आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्रमुख सरकारी कार्यक्रमांचे निरीक्षण करणे, पुनरावलोकन करणे आणि तक्रारींचे निराकरण करणे, बरोबर. हा उद्देश आहे प्रगती प्लॅटफॉर्मचा. तुम्ही म्हणताल सर Pragati P R A G A T I याचा फुल फॉर्म काय? लिहून घ्या, proactive governance and timely implementation, बरोबर, असा याचा फुल फॉर्म आहे. ठीक, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, I O A Indian Olympic Association, भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनने राष्ट्रीय ऑलिम्पिक अकादमीची परत एकदा या ठिकाणी लॉन्च केलं आहे औपचारिकरित्या, तर त्याचे नवीन संचालक डिरेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गगन नारंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? गगन नारंग असं त्यांचं नाव आहे. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनने काय केलं आहे? राष्ट्रीय ऑलिम्पिक अकादमीची परत एकदा या ठिकाणी पुनर्लॉन्च या ठिकाणी केलेलं आहे. ही जी काही अकादमी आहे ती रिलॉन्च केली आहे. त्याचे संचालक म्हणून गगन नारंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल, तर लगेच काय करूया, झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. International Institute for Democracy and Electoral असिस्टन्सचे अध्यक्ष आहेत ज्ञानेश कुमार. महाराष्ट्राचे नवीन मुख्य सचिव बनलेत राजेश अग्रवाल. सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक बनलेत प्रवीण कुमार. केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळाचे अध्यक्ष बनलेत विवेक चतुर्वेदी. नागपूर विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू बनलेत मनाली मकरंद क्षीरसागर. महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक बनलेत सदानंद दाते. एल I सीचे व्यवस्थापकीय संचालक बनलेत रामकृष्णन चंदर. युद्धनौका उत्पादन आणि अधिग्रहण नियंत्रकपदी संजय साधू यांची निवड, तर राष्ट्रीय ऑलिम्पिक अकादमीचे संचालक बनलेत गगन नारंग असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, गुजरातहून पहिल्या प्रवासानंतर भारतीय नौदलाचे I N S V Kaundinya हे जहाज कोणत्या बंदरावरती पोहोचलेले होते? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गुजरातवरून तर निघालं परंतु प्रवास होऊन कुठे पोहोचलं तर पोर्ट सुलतान कब्यूज, कुठे आहे? मस्कट या ठिकाणी. प्रवासाची सुरुवात झाली होती एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पोरबंदर गुजरात येथून. हा प्रश्न का महत्वाचा आहे किंवा हे जे काही जहाज गेलं I N S V Kaundinya जहाज भारतीय नौदलाचं, हे का महत्वाचं होतं? तर या जहाजाची रचना प्राचीन भारतीय जहाज बांधणी तंत्रज्ञानावरती आधारित आहे, जे प्राचीन भारताचे ओमान सोबतचे समुद्री आणि सांस्कृतिक संबंध दर्शवते. त्याच्यामुळे हा प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, दरवर्षी पेंग्विन जागरूकता दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वीस जानेवारीला दरवर्षी या ठिकाणी पेंग्विन जागरूकता दिवस या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. दोन पॉईंट लिहून घ्या. पेंग्विन जागरूकता दिवस हा जगभरातील पेंग्विन आणि त्यांच्या संरक्षणाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी वीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. तर जागतिक पेंग्विन दिवस हा असतो पंचवीस एप्रिलला. याच्यामध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. पहा, पेंग्विन जागरूकता दिवस वीस जानेवारीला, तर जागतिक पेंग्विन दिवस पंचवीस एप्रिलला. ठीक आहे, प्रश्न आहे महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस आणि जागतिक कुटुंब दिवस. दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी.
अकरा ते सतरा जानेवारी याच्या दरम्यान रस्ता सुरक्षा सप्ताह. बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती असते आणि आपल्या जिजाऊ मासाहेबांचा देखील जन्मदिवस असतो. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस दोन हजार सव्वीस मध्ये आपण सत्याहत्तरावा साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस. आणि शेवटचा अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. अलीकडेच कोणत्या धरणाचे नाव बदलून नवीन नाव छत्रपती शिवाजी महाराज कोयना जलाशय असं या ठिकाणी करण्यात आलं आहे? प्रश्नातच उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कोयना धरण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कोयना धरणाला आता काय केलेलं आहे, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी नाव देण्यात आलं आहे, नामकरण करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, अवकाशातील cloud nine C nine phantom गॅलेक्सीचा शोध कोणी लावला आहे किंवा कोणी शोधलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी नासा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्ही म्हणताल की सर हे क्लाउड नाईन काय आहे नेमकं, तर लिहून घ्या, R E L H I C रेलहिकचे पहिले पुष्टी झालेले उदाहरण आहे. हायड्रोजन वायू आणि गडद पदार्थाचा एक प्रचंड ढग ज्याने कधीही तारे तयार केले नाहीत, जे विश्वाच्या सुरुवातीच्या इतिहासातील जीवाश्म म्हणून काम करतात. तर अशा प्रकारच्या क्लाउड नाईन फॅन्टम गॅलेक्सी शोधलेली आहे नासाने. नासा फुल फॉर्म लिहून घ्या, National Aeronautics and Space Administration. स्थापना झाली एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नला. संस्थापक होते ड्वाइट डी आइन्सहॉवर, प्रशासक आहेत जेरेड इसाकमन, मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी अमेरिका या ठिकाणी. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय राजदूताची निशस्त्रीकरण बाबींवरील संयुक्त राष्ट्राच्या सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी डी बी व्यंकटेश शर्मा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डी बी व्यंकटेश शर्मा असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, कोणत्या संस्थेने राष्ट्रीय ऑलिम्पिक शिक्षण आणि विकास कार्यक्रम सुरू केलेला आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारतीय ऑलिम्पिक संघटना, इंडियन ऑलिम्पिक ऑर्गनायझेशन यांनी काय केलेलं आहे, N O E D P हा प्रोग्राम सुरू केला आहे. आणि N O E D P चा फुल फॉर्म काय, National Olympic Education and Development Programme. या प्रोग्रामचा उद्देश काय, तर भारताच्या ऑलिम्पिक चळवटी चळवळीला या ठिकाणी बळकटी देणे, खेळाडूंना शिक्षण, नेतृत्व, मूल्ये आणि करिअर संक्रमणामध्ये मदत करणे. वर्तमानमधील भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहेत? P T Usha. या सगळ्या गोष्टी लिहून घ्यायच्या आहेत तुम्हाला वहीमध्ये. शेवटचा प्रश्न, भारताने तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पोलिओमुक्त प्रवासाची किती वर्ष पूर्ण केलेली आहेत? तर तब्बल या ठिकाणी पर्याय क्रमांक ए पंधरा वर्ष या ठिकाणी जे काही पोलिओ मुक्त प्रवासाची या ठिकाणी वर्ष कंप्लीट केली आहेत आपल्या भारताने. शेवटची जी काही केस होती ती कधी सापडली होती? तेरा जानेवारी दोन हजार अकराला हावडा म्हणजेच पश्चिम बंगाल या ठिकाणी.
डब्ल्यू एच ओनं भारताला पोलिओ मुक्तचं प्रमाणपत्र कधी दिलं? सत्तावीस मार्च दोन हजार चौदाला. पंधरा वर्ष कधी पूर्ण झाली? तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसला. जर अगोदरची स्थिती जर विचारली तर दोन हजार नऊ मध्ये सातशे एक्केचाळीस केसेस होत्या पोलिओच्या. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या जागतिक अन्न शहर क्रमवारीमध्ये मुंबई शहराने कोणते स्थान मिळवलेले आहे? दुसरा, चौथा, पाचवा की सहावा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या ठिकाणी ही जी काही YEARBOOK आहे ही जर तुम्हाला घ्यायची असेल तर हा माझा क्यू आर कोड आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी क्यू आर कोडला स्कॅन करायचा आहे, डायरेक्ट मोबाईल नंबरला पेमेंट करायचं नाही. हा क्यू आर कोड स्कॅन करा, नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा आणि लवकरात लवकर या व्हॉट्सअप नंबरला मला स्क्रीनशॉट पाठवा, शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे, बरोबर. एवढी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे.